नमस्कार. अळूवडी हा पदार्थ काय लागतो आणि काय आहे हे महाराष्ट्रात नव्हे तर गुजरात, केरळ सगळीकडे माहिती आहे. फक्त ही बनवण्याची पद्धत आणि याचे नाव वेगळे असू शकते. शेवटी काय बनवली जाते ती अळूच्या पानांपासूनच ना, आणि जी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडते अशी ही अळूवडी माझ्या पद्धतीने आज बघूया. तर यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी लसूण पाकळ्या, मिरची, आलं, धने आणि थोडासा ओवा घालून याची पेस्ट बनवणार आहे. हे वाटताना थोडंसं आगळ घालायचं, म्हणजे कशी अळूवडी छान आंबट तिखट अशा चवीची होते. आता पिठाचं प्रमाण घेताना एक वाटी जर बेसन पीठ असेल तर त्याच्यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ घालायचं किंवा कॉर्नफ्लॉवर असेल तो वापरला तरी चालेल. यामुळे अळूवडी छान कुरकुरीत होतात. यात दीड चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, दोन तीन चमचे तीळ, तयार केलेली पेस्ट आणि मीठ घालून आधी एकत्र करायचं. एकत्र केल्यानंतर थोडं थोडं अंदाजाने पाणी घालून खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही अशा पद्धतीचं पीठ भिजवायचं. अळूवडी करण्यासाठी अशी मोठ्या आकाराची सहा सात मी पानं घेतलेली आहेत. याचे तीन तीन पानांचे दोन रोल होतील. एक रोल मी इकडे करून दाखवते. पानांच्या शिरा काढून पानं लाटून घेतल्यामुळे ना पानांचा रोल बनवताना ना पानं अजिबात फाटत नाही. या पानावर मी एकदम पातळ असा पिठाचा थर लावते. पानं मोठी असल्यामुळे एकावर एक अशी तीन लेअर मी इकडे लावली आहेत. पानांचे असे दोन्ही भाग दुडून घ्यायचे आणि यावरही पीठ पसरून घ्यायचं. पानांवर पीठ पातळ आणि एकसारखं पसरवल्यामुळे ना रोल व्यवस्थित राहतो, सुटत नाही. अगदी घट्ट असा हा रोल बनवून घ्यायचा. घट्ट असा अळूवडीचा रोल बनवल्याने काय होतं, ज्यावेळी अळूवडी आपण तेलामध्ये सोडतो त्यावेळी त्याची पाने सुटत नाही. अळूवडीचा रोल बनवून झाल्यानंतर या बाजूच्या ज्या कडा आहेत ना त्या आतमध्ये घालून याच्या बाजूने पीठ लावायचं आणि या रोलवर देखील एक पिठाचा हात पसरवायचा. असा आपला हा अळूवडीचा रोल तयार झाला. तर ज्या भांड्यामध्ये आपण हा अळूवडीचा रोल वाफवणार आहोत त्या भांड्यावर एक तेलाचा हात फिरवून घ्यायचा आणि ही अळूवडी यामध्ये पंधरा ते वीस मिनिटं वाफवून घ्यायची. पानांचा कलर असा बदलला की ओळखायची आपली अळूवडी तयार झाली. ही अळूवडी पूर्ण थंड झाली की कापून घ्यायची. गरम गरम असताना जर ही कापली तर याचे तुकडे पडू शकतात. या अळूवडीला आपण तळून न घेता याला आपण फोडणी देणार आहोत. तळण्यापेक्षा कधीतरी अशी फोडणीची अळूवडी तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर दोन चमचे तेल घालायचं, त्याच्यामध्ये मोहरी आणि जिरं घालून यामध्ये अळूवडी सोडून घ्यायची. वरून खूप सारे तीळ घालायचे की ज्यामुळे याची चव खूप छान लागते. या अळूवडीवर झाकण ठेवून ही अशी अळूवडी दोन्ही साईडने भाजून घ्यायची. सांगितल्याप्रमाणे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने अळूवडी बनवली जाते. आमच्याकडे आंबट आणि तिखट अशा पद्धतीची ही अळूवडी आवडते, त्यामुळे इकडे मी गुळाचा वापर केलेला नाही. तर अशी ही फोडणीची अळूवडी तुम्ही पण ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.